देशभरामध्ये विविध टप्प्याने जी लोकसभा निवडणुकीची रण तुम्हाला आपल्या टप्प्यात आली या निवडणुकीच्या धेरेशी मैत्री पाठल्या यांच्या प्रचाराप्रत्यर्थ या कार्यक्रमास देशाचे माजी कृषी मंत्री आणि सर्व शेतकऱ्याचे राजे शरद चंद्रजी साहेब आणि या सोलापूर जिल्ह्याच्या पुढाऱ्यांचे प्रोडक्टर विजयसिंह मोहिते पाटील <laughs> त्यांनी जिल्ह्यातले आता जे जे आमदार मोठं मोठं बोलतात ना त्याचं प्रोडक्टच त्यांनी केले आहे जिल्ह्यात असे विजयसिंह मोहिते पाटील आणि इतर सगळे मान्यवर उपस्थित असलेले सांगोल तालुक्यातले सगळे मतदार आणि पत्रकार बंधून आताच दोन मी धमकी आताच आणि बाबासाहेबांनी सर्वच राजकारणाचं विश्लेषण सांगितलं मला एकच कळन आहे की निवडणूक देश लेवलची आहे का गावातल्या भाऊकीच्या भांडणातली तीच कळण आहे स्टेटस बघतोय जी ती त्या दोन टी एमशी पाहण्याचा गुणगान चालले या काय त्या कौतुक दोन टी एसीएम पाहण्यात चालले या निवडणूक तोंडावर असलेलं बघून सात मेला निवडणूक या सायनाथ भाऊ आणि पंधरा एप्रिलला पाणी सोडले म्हणून सांगते हेच या तालुक्यातल्या लोकांना आहे की पाणी शनिक सोडले बरं आतापर्यंत आमच्या तालुक्यात पाणी नाही म्हणते ते सगळं मला मान्य आहे म्हणून आमच्या तालुक्यात कुणी आत्महत्या केली का शेतकऱ्यानं गणपतराव देशमुख तसला खमक्या आमदारच होता येते उन्हाच आत्महत्या करून दिली आता एक तालुक्यात कालवा चाललाय ना की मोहिते पाटलांनी पन्नास वर्ष पाणी अडवलं मग गेल्या पंचवार्षिकच्या अगोदर मोहिते पाटलाचा पर्याय करायला दुसरं कोण होत तवा कळलं नाही पन्नास वर्ष पाणी अडवलंय ती हा मोहिते पाटला यायची म्हटल्यावर गणपती या पैसा जाऊन थांबूत रेल्वे पात काय तवा कळलं नाही मोहिते पाटलाने वाटोळ केलंय ती आणि पवार साहेबाचं नाव घेते तर अशा पवार साहेबांना कार तुम्हाला बाळवत्यात असल्यापासून पुढं पवार साहेबांच्या आल्यापी गाडी चालवायला तुम्ही त्याला पत्रकारला शिकवून ठेवलेले पवार साहेब त्यांनी दुसऱ्या दिवशी बातमी द्यायची कि दीपक बाबा शरद पवार साहेबांच्या गाडीचं स्वारथ्य ते चालवणार काय म्हणते माहित आहे बहुतेक सारथ्यचं म्हणते आणि तुम्ही सुद्धा पवार साहेबांना नावं ठेवताय नावा आम्ही ठेवाय पैगाला आपण की यांनी आम्हाला काय दिलंय म्हणून पण आम्ही नाव ठेवत नाही आम्ही तुमच्या बरोबर आहे दिला, आता पाणी आलंय म्हणणं नदीला आता काय तरी मार मांग डोर चांबर होला साळी कुळी माळी कुष्टी तिली तांबुळी वंजारे वंजारे आजारी यांच्या स्ट्रॉबेरीच्या शे शेती त्या ऊस आहे त्या डाळे बायका काय यांचं तुमच्या दोयमशी तीनशे पाण्याच घेऊन आम्ही काय करू नेमकं पाणी आलं तर शेती तुमचीच फायदा तुमचाच मालक तुम्हीच आणि पाणी नाही आलं तर वाळू एकूण मालक तुम्हीच म्हणजे फायदा तुम्हालाच आहे पाहण्याचा फायदा तुम्हाला वाळूचा फायदा मी तुम्हाला मग आम्ही तुम्हाला चोरांना मत द्यायची काय नाही करतलं कारभार आहे ते सगळं जो उसका बी भाला आहे त्यांचं जो ना देव दे उसका भला म्हणत नाही ती त्याचा वाटच करतो म्हणते मग ह्या तालुक्यामध्ये कुणी काय जर केलं आणि आता सांगते की पंचावन्न वर्षाचा बॅकलॉग भरून काढला त्या आबा आबासाहेबाचं दोन चार फुटी मी ऐन तारुण्यात बघितलं आबासाहेब लाल गुंत तुम्हाला ओघापेक्षाचा त्रास तेव्हापासून आबासाहेब फोटो बघितलं तर कालव्याचं नदीचं कॅनलचं उद्घाटन करताना ह्यांचा नेता नितीन गडकरी आणि देवेंद्र म्हणतोय आम्ही म्हणत नाही की टेंबू मेहसा योजनेचे हो खरे जनक गणपतराव देशमुख देशमुखात होता ह्यांचं नेता नाव घेतात ना पंचावन्न वर्षाचा बॅकलॉग भरून काढलाय म्हणतात पवारसाहेब नशीब मुघल काळापासून बॅकलॉग भरून काढलाय म्हणत नाही मुघल काळापासून पाणी नव्हतं काय म्हणते माहिती चार पैसे उचल निवडणुकीत काय बी फसत वाजवतील यावेळी यांना तुतारे वाजवणाऱ्या माणसा पुढे बठन दाबून प्रचंड मताना तालुका निवडून देणार हे तुम्हाला मी माझ्यातर्फे विश्वास देतो आणि एवढ्या धामधुमीतनं मला बोलायची संधी दिली त्याबद्दल तुम्हाला सर्वांचं मनपूर्वक आभार मान हॅलो एक दोन मिनिट सॉरी बरं तालुक्याची माहिती आणली आहे मोहिते साहेब जरा दोन मिनिटं एक शासकीय अधिकाऱ्याने माहिती दिली हे पाण्याच एवढं बोलते ती ना माहितीच्या अधिकाराखाली डब्ल्यू डी नगरपालिका जेवढी खाती ती त्या खात्याकडनं मी माहिती मागवली की रणजित सिंग नाईक मागळ यांच्या विकास फंडातून किती काम झाली ती फक्त तीन सभा सभामंडप बांधलाय तीनच गावात गावाची नावं मी हो सांगतो मौजे चिकमदूर बापूच गाव ग्रामपंचायत जागे सभामंडप बांधणे मौजे जुजारपूर ग्रामपंचायत सभा मंडप बांधणे आणि शिवणे ग्रामपंचायत जागे सभागृह बांधणे पाच वर्षात पंचवीस लाख फंड खर्च केला पहिलाच खासदार बघतोया आणि निधी शंभर कोटी आणला हजार कोटी नगरपालिकेने दिले आमच्या ऑफिस कडे एक रुपये आणि पीडब्ल्यू बांधकाम दुसऱ्याने दिले आमच्याकडे तर आठ आणि खर्च झाला नाही आणि दिलंय दिले टँकर न पाणी तालुक्यात सत्तर टक्के गावात चालू आहे स्वतः शाज बापूच्या गावात टँकर चालू आहे आणि पाण्याची योजना पूर्ण केली म्हणून सांगते ती म्हणून अशा लोकांना तालुक्यातल्या कशाचा पाणीदार आमदारांना पाणीदार खालतात धन्यवाद दादा यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते